बरेच जण असे आहेत ना की ज्यांना काय वाटतं की माझ्यावर कोणीतरी करणी केली आहे किंवा आमच्यावर कोणी काहीतरी करतंय वगैरे, असं खूप जणांच्या मनामध्ये भीती असते. पण करणी करणं हा एक तर सगळ्यात महत्त्वाचं, साधी प्रोसेस नाही आहे ही करणी वगैरे करणं. आणि नेहमी मी सांगितलेलं आहे की कोणतरी जवळचीच व्यक्ती असते जी हे सगळं करत असते. मग आता ही जवळची व्यक्ती कोण असू शकते काय हे शोधत आपण बसायचं नाही आहे, ठीक आहे. किंवा लगेच डोक्यात आणू नका आता ही जवळची व्यक्ती म्हणजे हीच आहे, बरोबर मी विचार करत होते वगैरे, हे आपण सगळं सोडून देऊया. आजचा हा खास व्हिडिओ मी यासाठी आणलेला आहे की करणी जी आपल्याला वाटते की आपल्यावर कोणीतरी करते किंवा खरंच आपल्याला कुठल्या करणी केलेल्याचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, आजचा हा खास उपाय त्यासाठी आहे. तर मंडळी, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पाहायचा आहे. Mysticaal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आपल्यावर कोणी करणी करतंय किंवा ही करणी आपण कशी उतरवावी, करणीचा अनेक प्रकारे आपल्याला त्रास होतोय, कळतही नाही आहे, सगळं विध्वंस होत चाललंय, सगळं कसं तरी नायनाट होत चालल्यासारखं वाटायला लागलेलं आहे, मन अजिबात फ्रेश नाही आहे, बरोबर. आणि अशा अनेक गोष्टी आहेत की तुम्हाला मनामध्ये कुठेतरी असं खूप लो फील होतं, मन घाबरतं, धडधडतात छातीमध्ये वगैरे. अशा गोष्टींनी आपल्याला लक्षात येतं की करणी झालेली आहे. त्या घरच्या अन्नाला पण चव लागत नाही खूपदा. आणि वाद तंटे तर सोडाच, ते तर होतच राहतात. तर मंडळी, करणी झालेली आहे, मुळात कोणीतरी आपल्यावर काहीतरी करतंय हे ॲक्सेप्ट करणं म्हणजे तुम्ही 100% तुमच्यावर जे कोणी करणी करत असेल ना त्याला हेल्प करता आणि तो तुमच्यावर 100% करणी करण्यामध्ये यशस्वी होतो. हे मी अगदी ठामपणे सांगू इच्छिते आज. तेव्हा आपल्यावर कोणी काहीही करू शकत नाही हे पहिलं डोक्यात घ्या. दुसरी गोष्ट की तुम्ही इतके कमकुवत बनू नका की तुमच्यावर कोणी काहीही करू शकतं. आणि तिसरी गोष्ट, मन सतत साशंक ठेवू नका की कोणीतरी काहीतरी करतंय. हा जो विचार मनामध्ये असतो ना तो कुठेतरी आहे ना आपल्याला भरीस टाकतो त्या गोष्टी आपल्याकडे खेचण्यासाठी. आपण या युनिव्हर्समध्ये आहे ना तेच टाकतो की माझ्यावर कोणी काहीतरी करतंय आणि ॲक्च्युअलमध्ये मग ते होतं. ही अगदी 100% सत्य गोष्ट आहे बरं का मंडळी, की बरेचदा वाटतं ना की कोणीतरी काहीतरी करतंय आणि खरंच ते करतं आणि खरंच ते करायला लागतं. एखाद्याच्या डोक्यात जरी नसेल ना तरी त्याच्या ते डोक्यात येतं आणि ती व्यक्ती करायला लागते. तर एक गोष्ट लक्षात घ्या की जेव्हा असं वाटतंय की कोणी करणी बाधा वगैरे झाली आहे, आपली मुलं आपलं ऐकत नाही आहेत किंवा मुलाचा संसार तुटत चालला आहे किंवा घराण्यामध्ये मूलच होत नाही आहे कुणाला, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्यासाठी सर्वात महत्त्वाचं पितृदोष पण पाहायला पाहिजे, आपल्या घराचा वास्तुदोष पण पाहायला पाहिजे. प्रत्येक वेळी करणी बाधेवर टाकून चालत नाही काही गोष्टी, काही कुळाचार राहिलेले असतील तेही पाहायला पाहिजेत. पण मंडळी, आज खास करून मी सांगणार आहे की करणीबाधा कशी उतरवावी. करणीबाधा उतरवणं काही अगदी अवघड काम पण नाही आहे, ठीक आहे. तर मी तुम्हाला जे सांगणार आहे ते एकदम सोयीस्कररित्या तुम्ही करू शकता अशाच गोष्टी सांगणार आहे. पण एकच माझं त्यामध्ये तुम्हाला मनापासून सांगणं आहे की जे मी सांगणार आहे ना ते तुम्ही तितक्याच विश्वासाने केलं पाहिजे आणि मग बघा तुमची करणीचा त्रास कसा निघून जाईल तुमच्या आयुष्यातनं, तुमच्या डोक्यातून, आणि तुम्हाला फ्रेश वाटेल. तुमच्या सगळ्या आयुष्यामध्ये अनेक तऱ्हेचे सकारात्मक बदल घडायला लागतील. तर सर्वात प्रथम प्रत्येकाने बजरंग बाण, जे हनुमानाचं स्तोत्र आहे ते ऐकलंच असेल की बजरंग बाण नावाचं एक स्तोत्र आहे. तुम्हाला माहिती आहे का त्या स्तोत्रामध्ये आज किती ताकद आहे, ते स्तोत्र किती प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही बजरंग बाण बोलता ना तेव्हा साक्षात हनुमान ते बजरंग बाण ऐकायला येतात. असं हनुमानानेच वचन दिलेलं आहे की जो कोणी बजरंग बाणाचा पाठ करेल ना तिथे मी साक्षात माझं अस्तित्व असेल. तर मंडळी, घरात बसून रोज 9 वेळा 2 आसन मांडायचे. एक आसन हनुमंताला मांडायचं, एक आसन आपलं असलं पाहिजे. कळलं? हनुमंत त्या जागी येईल याची पोचपावती ते स्वतः तुम्हाला देतील, मी सांगायची गरज नाही आहे. जेव्हा तुम्ही ते बजरंग बाण म्हणायला बसाल तेव्हा हनुमान तिथे साक्षात येतील, तेव्हा तुम्हाला भास होईल, तुम्हाला जाणवेल कोणीतरी आलेलं आहे. आणि तुम्ही जेव्हा बजरंग बाण म्हणायला लागाल तेव्हा पुढ्यामध्ये ना एक ग्लास ठेवायचा, एक अगरबत्ती लावायची आणि तुपाचा दिवा लावायचा आहे. बजरंग बाण म्हणायला सुरुवात करायची. तुम्हाला पाठ असेल तर डोळे मिटून, पाठ नसेल तर वाचून, आणि ज्यांना माहितीच नाही, ज्यांना बजरंग बाण हा वाचताच येणार नाही आहे त्यांनी यूट्यूबवर लावायचा, डोळे बंद करायचे आणि अल्फा मुद्रा घ्यायची, मांडीवर दोन्ही हात ठेवायचे आणि शांतपणे तो ऐकत राहायचा. आलं लक्षात? शांतपणे ऐकत राहायचा आणि तो 9 वेळा ऐकायचा आहे आणि म्हणणाऱ्याने 9 वेळा म्हणायचा आहे बजरंग बाण. बजरंग बाण जसं जसं तुम्ही म्हणाल तसं तसं तुम्हाला सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये घडतील आणि जे कोणी काही करत असेल ना त्याची करणी त्याच्याकडे परत जाईल. त्यामुळे तुम्ही कोण करते, का करते, कशासाठी करते, हाच करतोय तोच करतोय याच्या मागे लागू नका. आपण आपली करणी कशी पलटवून लावू शकतो तेवढं पाहायचं आहे, कारण आपल्याला काही कुणाचं वाईट करायचं नाही आहे. तर इतकंच हा एक जो बजरंग बाणाचा आहे पाठ तो करायचा आहे. आणि दुसरं नवनाथ पोथीचं पारायण करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल ना तर निश्चित घरामध्ये एकदा तरी 6 महिन्यामध्ये एकदा तरी नवनाथ पोथी वाचली गेलीच पाहिजे. मंडळी लक्षात घ्या, नवनाथ पोथीची ताकद इतके प्रभावी, खूप सुंदर अशा ह्या काही शास्त्रात सांगितलेल्या उपायांनी पूर्णपणे भारलेल्या पोथी आहेत. तर त्या तुम्ही आपल्या घरामध्ये वाचणं चालू करा. नवनाथ साक्षात त्यांचं अंग अडवून तुमचं सगळे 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 प्रॉब्लेम्सला दूर करायला तयार असतात. फक्त तुम्ही त्यांना आवाज द्यायचा असतो. नाथा नाथा, इतका जो आवाज असतो ना प्रेमाने दिलेला, इतका सुंदर आवाज त्यांच्या कानापर्यंत पोहोचतो आणि नाथ साक्षात तुमच्या मदतीला येतात.
मंडळी, माझ्या अंगावर आता हे बोलताना काटा येतोय, कारण मला सख्खा भाऊ नाही आहे आणि मी नाथांनाच माझा भाऊ म्हटलेला आहे. नाथ आणि शिवाजी महाराज ही माझी भावंडं आहेत. तर रक्षाबंधनच्या दिवशी माझ्या दोन राख्या तिथे असतात, त्यांच्या चरणाशी असतातच असतात. पण एक लक्षात घ्या की आजपर्यंत माझं कधीच कुठलं काम अडलं नाही आहे आणि कधी मला भाऊ नसल्याची खंतही वाटली नाही आहे, कारण इतके प्रभावशाली आणि इतके उन्मादाने भरलेले भाऊ माझ्याकडे आहेत, मला खंत वाटेल नाही का? तर तुम्हीही नवनाथांना आळवणी द्या आणि नवनाथ पहा तुम्ही 40 अध्यायांची नवनाथांची पोथी मिळते. पौर्णिमेला वाचायला सुरुवात करा, शनिवारी वाचायला सुरुवात करा. त्या पोथीमध्ये पूर्ण नियम व्यवस्थित लिहिलेले आहेत, ते पहिले वाचा आणि त्या पद्धतीने नवनाथांची पोथी वाचणं चालू करा. आणि तसंच बजरंग बाणाचं आहे. शनिवारी बजरंग बाण सुरू करा, संध्याकाळी बसा किंवा सकाळी बसा, दुपारी बसायचं नाही, 12 ते 4 बसायचं नाही, तर सकाळ किंवा संध्याकाळ बसणं चालू करा आणि मग पहा की तुम्हाला किती छान अनुभव येत आहेत. कोण काय करतंय वगैरे त्याच्याकडे तुमचं लक्षच जाणार नाही, कारण ती व्यक्ती पण थंड होऊन जाईल जी काही कोणी करत असेल. पण ह्या दोन्हीही जेव्हा उपासना तुम्ही कराल ना, तेव्हा तुम्हाला संकल्प घेणं गरजेचं आहे. तुम्हाला संकल्प हा घेतलाच पाहिजे. जर संकल्प घेतला नाही तर भगवंतालाही कळणार नाही की तुम्ही कशासाठी करताय म्हणून, कारण भगवंताकडे अनेक भक्त आहेत. आलं लक्षात? आपल्याकडून आपण मात्र सांगितलं पाहिजे. त्यांना कितीही अंतर्ज्ञान असेल, कितीही कळत असेल, पण आपल्याकडनं याची देही याची डोळा आपण म्हणतो ना, तर तसंच याची वाचा आपण सांगितलं पाहिजे की संकल्पामध्ये मी हे का करतोय, किंवा मला त्रास होतोय, कोणीतरी काहीतरी करतंय त्याचा मला त्रास होतोय, तो त्रास मात्र तू तुझ्या पायाखालून काढून घे आणि मला त्याच्यात मदत कर आणि माझा हा सगळ्या त्रासातनं मुक्तता कर. त्यासाठी ही पोथी किंवा हे बजरंग बाण मी इतके इतके वेळा म्हणणार आहे, तर त्याचा मी संकल्प घेतो आणि संकल्प सोडायचा आहे. आणि पोथी वाचून झाली, उपासना झाल्यावर संकल्प आपला पूर्ण, आपण तो घेतलेला संकल्प पूर्ण केल्यामुळे तोही संकल्प आपल्याला सोडायचा आहे. म्हणजे एक आपण सुरुवातीला घेतो तो संकल्प, तो घेतला आहे आणि जेव्हा संपूर्ण उपासना झाल्यानंतरचा संकल्प आपण सोडतो आहे. ह्या दोन गोष्टींचा संकल्प ठीक आहे तुम्हाला करायचाच आहे. जे मी सांगितलेलं आहे ते मनापासून विचार करा त्या गोष्टींवर की किती गोष्टींना तुम्ही ॲक्सेप्ट करता लाईफमध्ये आणि आबेल मुझे मार करता.
बरोबर ना मंडळी? अगदी बिनधास्त राहा. कोणीही कितीही काहीही उड्या मारल्या ना तरीही इतकं कोणाकडे बळ नाही आहे की ते सतत सतत कुठल्या तरी अमावस्येला पौर्णिमेला तुमच्या वाईटावर बसलेल काहीतरी करायला. इतकं कोणाकडे वेळ नसतो मंडळी आजच्या जगामध्ये. त्यामुळे तुम्ही मनातून काढून टाका की कोणी काहीतरी करतंय. फक्त काही गोष्टी लक्षात घ्या की पटकन कोणाच्या हातून काही खाऊ नका, कुणाच्या घरी गेलात तर पटकन काही खाऊ नका. खावंच लागलं तर त्या गोष्टींवर फूक मारा आणि खा. आणि घरी आल्यानंतर मिठाच्या पाण्याने अंघोळ करा, मिठाच्या पाण्याने चूळ भरा, ह्या काही गोष्टी करा. कुठलीही गोष्ट पटकन कनेक्ट होऊन देऊ नका, कारण ती विचारांनी आधी कनेक्ट होते, नंतर शब्दांनी होते आणि नंतर खाण्यातून होते, आणि चौथं वावर एखाद्याचा झाला आपल्या आजूबाजूला की होते. तर काळजी घ्या मंडळी, ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहा. नक्की ऐकाल अशी आशा करते, कारण खूप पोटतिडकीने हे उपाय सांगते. मला वाटतं या विषयावर माझे काही व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही पाहावेत. खूप छान आणि असे सुंदर जे जे उपाय मी देत असते ना, खूप छान अनुभव आहेत लोकांना. तुम्हीही हे करा, ह्या उपासना मात्र नक्की करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कुठले कुठले त्रास होत आहेत. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्हाला आवडला असल्यास नक्की पोहोचवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन मात्र नक्की दाबा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट होताच तुमच्यापर्यंत नक्की येईल. तर मंडळी पुन्हा लवकर भेटू, तोपर्यंत छान रहा, मस्त रहा आणि माझे व्हिडिओ पाहत रहा.